मायबाप जनतेने निवडून दिले, मात्र ईव्हीएममुळे पराभव झाला असा संदेश देत सर्व मतदारांचे आभार व्यक्त करण्यासाठी मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांच्या मार्गदर्शनात सातपूर येथील कामगार भवनाच्या सभागृहात रविवारी सायंकाळी संवाद कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी सुदाम शहाणे, सचिन सिंह, जुनेद शेख, संजय जाधव, गीताताई जाधव, प्रवीण नांगरे, विशाल भावले, फरीदा शेख, रेणुका लहारे, दिनेश मराठे आदींसह प्रभागातील नागरिकांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तर मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करीत हा ईव्हीएमचा विजय असल्याचे सांगत जोरदार टीका केली.
ज्यावेळेस प्रभाग क्रमांक 11 मध्ये हे निवडून आलेले उमेदवार हे प्रचार करत होते आणि लोकांना सांगत होते, जनतेला सांगत होते, 2500 मत ही अगोदरच आमची सेट झाली आमच्या ईव्हीएम मध्ये. कोणी नाकारत असेल त्यांचं रेकॉर्डिंग सुद्धा आमच्याकडे आहे. आणि जर ही उमेदवार ईव्हीएमच्या जोरावर निवडून येत असतील तर मला वाटतं खऱ्या अर्थानं आपण दिलेल्या मताची कोणाला काही किंमत राहिलेली नाहीये. या ठिकाणी लोकशाहीचा खून होतोय आणि मला वाटतं माझ्यासारखा कार्यकर्ता लोकशाहीचा खून होताना कधी कधी बघू शकत नाही, कधी थांबू शकत नाही. याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. महानगरपालिकेची निवडणूक झालेली आहे. उमेदवार म्हणून त्यांना, ईव्हीएमचे उमेदवार म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे. ते नगरसेवक म्हणून तुमच्याकडे येणार आहे. त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही कसे काय निवडून आले? आम्ही मतं तर तुम्हाला दिली नाही, आम्ही मतं तर आमच्या भावाला, आमच्या लेकराला आम्ही मतं दिली, तुम्ही निवडून कशी काय आला? आपल्याशी खेळ केला जातोय. आपल्या कॉलनीला इथून पुढे कोणी 8000 कॉलनी म्हणणार नाही. आपल्या 8000ची किंमत नाहीये. इथून पुढं आपल्या कॉलनीला छत्रपती शाहू महाराज नगर म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी म्हणायचं आहे. कुठं चाललो तर छत्रपती छत्रपती शाहू महाराज नगरमध्ये चाललेलं आहे. आता इथून पुढं आपले 8000 वर किंमत होणार नाही, लक्षात ठेवा.
माझ्या ताईचं, माझ्या दादीचं मत जर प्रभाग क्रमांक 11 मध्ये असेल तर माझ्या भाचीचं, माझ्या भाच्याचं, माझ्या भाच सुनेचं मतदान हे प्रभाग क्रमांक 10 मध्ये होतं. या ठिकाणी पत्रकार मित्र आले, हा लोकशाहीचा एक खांब आहे आणि त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, आपण सुद्धा जर प्रभाग क्रमांक 11 मध्ये आमचं छत्रपती शाहूनगर असेल, एकाच घरामधील मतदान, 3 मतदान प्रभाग क्रमांक 11 मध्ये असते आणि 2 मतदान जर प्रभाग क्रमांक 11 मध्ये असते तर हे मोठं षडयंत्र होतं. आणि षडयंत्र काय होतं का तुमचा मामा, तुमचा भाऊ हा निवडून नाही आला पाहिजे, तो पराभूत झाला पाहिजे. हे मत इकडे जरी असतील पण त्या लोकांनी ईव्हीएमच्या जोरावर हे लोक निवडून आले असतील, मला पराभूत केलं असतं. कोणी बोलणार नाही, मी तर बोलणार आणि ठरवून घेतलेलं आहे, जगेल तुमच्यासाठी, मरेल तुमच्यासाठी, आणि शेवटच्या श्वासापर्यंत मला जरी तुम्ही ईव्हीएमचे नगरसेवक निवडून दिले, मला गरज नाही ना मी नगरसेवक असेल किंवा नसेल, ह्या नगरसेवकांपेक्षा माझ्यामध्ये खूप धमक आहे जनतेचे काम करण्याची.
सलीम मामा शेख यांच्या या कृतज्ञता मेळाव्यास प्रभागातील नागरिक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. तर मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.